MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
उमरगा प्रतिनिधी मोहन राठोड. दाळिंब गावच्या उपसरपंचपदी ओमप्रकाश टिकंबरे यांची निवड करण्यात आली. गेल्या चार वर्षामागे झालेल्या ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकांमध्ये दाळिंब गावात समाजसेवक बाबा जाफरी यांच्या नेतृत्वामध्ये माझा गाव माझा स्वाभिमान पॅनलच्या बहुमताने सतरापैकी सोळा उमेदवार निवडून आले होते. जास्तीत जास्त सदस्यांना संधी मिळावी या उद्देशाने तीन सरपंच व चार उपसरपंच करण्याचे ठरले होते व त्यांचा कालावधी ठरवून देण्यात आला होता. ठरल्याप्रमाणे तीन सरपंच व तीन उपसरपंचांनी आपला कार्यकाल पूर्ण केला व तिसरे उपसरपंच हिराजी गायकवाड यांनी राजी खुशीने राजीनामा दिला व चौथ्या उपसरपंच निवडीची प्रक्रिया सुरू झाली, ज्यात ओमप्रकाश टिकंबरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून विस्तार अधिकारी भांगे साहेब यांनी कार्यभार पार पाडला. यावेळी झालेल्या सत्कार समारंभात गावातील प्रमुख व्यक्ती सरपंच प्रशांत देवकते, माजी सरपंच पती बालाजी सातपुते, माजी उपसरपंच आशिफ शिलार, इरफान जहागीरदार, हिराजी पाटील व ग्रामपंचायत सदस्य, गावातील ज्येष्ठ नागरिक परमेश्वर आप्पा शेवरे, बाबूराव टिकंबरे, मधुकर गुरुजी, हनुमंत शिंदे सर, खयूम चाकुरे, धीरज इंगळे, दयानंद माळगे, सोमशंकर माळगे, विनोद इंगळे व गावातील बहुसंख्य तरुण व नागरिक उपस्थित होते. सत्कार समारंभानंतर गावातून मिरवणूक काढण्यात आली.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.